महापालिकेचे उपायुक्त अतुल पाटील यांनी कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत स्वच्छता निरीक्षक व स्वच्छता अधिकाऱ्यांवर कारवाई केली या कारवाई विरोधात आता मनसेच्या कामगार संघटनेसह इतर संघटनेने आक्रमक पवित्रा घेतलाय के उपायुक्त अतुल पाटील मनमानी कारभार करत अतुल पाटील येथे काढलेले आदेश रद्द करावेत अन्यथा येत्या सव्वीस तारखेला घनकचरा विभागातील कर्मचारी काम बंद आंदोलन करतील असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला आहे आज आम्ही महापालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे की ज्या अतुल पाटलांनी हिटलर आमचे आमचे भोईर आणि बामेन यांना शुल्लक कारणावरून मूळ पदावर आणलेलं आहे आमची प्रथम मागणी अशी आहे की त्यांनी जे पत्र काढलेलं आहे ते रद्द करावं तसंच आमचे एस आय सी एस आय एस आय या लोकांचे इन्क्रीमेंट थांबवलेले आहेत विनाकारण काही कारणासोबत नोटीस पाठवलेल्या आहेत त्या मागे घ्याव्या म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद तुमच्या पत्रकार परिषद म्हणून तुमच्यासमोर तुम आलेलो आहे की आजपासून आज, आज उद्यापासून की माझ्या उप आयुक्त उपायुक्त सोडल्यानंतर की ओपासून तर घनकचरा विभागाचं संपूर्ण पा पार्ट म्हणजे कामगारापर्यंत उद्यापासून कामं करणार पण निषेध होऊन काळ्या फिती लावून आम्ही कामं करणार आहोत आणि जर पंचवीस तारखेला पंचवीस तारखेपर्यंत ता यांनी यांचे निर्णय बदली केले नाही तर ता सव्वीस तारखेपासून पूर्ण कल्याण डोंबली महापालिकेचे घनकचरा विभाग आंदोलन इथं येऊन आंदोलन करणार आहे काम बंद करून आंदोलन करणार आहे या मी आपल्या माध्यमातून की यांना सुदबुद्धी येऊ हो, आणि पूर्ण जो बोजबारा उडेल कल्याण डोंबिवली महापालिकेचा कचऱ्याचा की ह्याची सर्वशी जबाबदारी ह्या अतुल पाटलावर असेल की अतुल पाटलाल अतुल पाटलांनी ज्या जीवन आणि बामेला ज्या शुल्लक कारणावरून नोटीस काढून मूळ पजार आणलेले की मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना सांगू इच्छितो की जे घन कचरा विभागाचे प्रमुख आहेत अतुल पाटील यांनी बारावेला ट्रान्सफर स्टेशन आहे तिथं जाऊन बघावं की तिथं डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे की मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना सांगतो की ह्यांनासुद्धा मूळ पदावर पाठवून द्या नाही तर आम्ही मन मनसेतर्फे काय करा ते सव्वीस तारखेला आम्ही जाऊन कारवाई काय केली कारण काय के। खडपपाड्या परिसरामध्ये माधव संसार माधवसृष्टी इथं गाड्या लागतात मग गाड्या पंधरा पंधरा दिवस महिना महिनाभर गाड्या निघत नाही त्या गाड्यांच्या खाली कचरा होता गाड्या निघाल्या आणि आयुक्त पाटली तिथे व्हिजिटला गेले त्या शुल्लक कारणावरून की बाबा क गाळ त्या रस्त्यावर कचरा होता त्या शून्य कारणावरून त्यांना मूळ पदावर आणले